तिथून.
महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे, ही मंडळी दिसतात ना, ही शेवटची पिढी आहे गावात काम करणारी.
हम्म. बरोबर.
आम्ही आमच्या मुलं नाही करू शकत.
हां,
पुढे नाही बघ, ते ते स्वतः सांगतायत, ते स्वतः सांगतायत ही शेवटची पिढी आहे कोकणातली ही.
बरोबर. हां.
आणि आता जे काम करतायत ना, पुढे भविष्यामध्ये ना नेपाळी लोक किंवा भये लोक असतील.
हम्म. नमस्कार मित्रांनो, प- Pravin special vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अ, खूप दिवस व्हिडिओ पडले नव्हते चॅनलवरती, कारण की आम्ही प- जत्रेसाठी गावी आलो होतो आणि प- खूप दि- वर्षापासून म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत मी जत्रा ही बघितलीच नव्हती, त्यासाठी मी गावी आलो होतो. आणि आम्ही स्टॉल पण जत्रेसाठी टाकला होता. ते स्टॉलचे व्हिडिओ व्हिडिओ सुनील माळी ब्लॉग याच्यावरती तुम्ही बघू शकता आणि तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील की आम्ही कशा प्रकारे स्टॉल मॅनेज केला होता आणि सर्व तिथे आम्ही काय काय तिकडे सर्व केलं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार आहे तिथून. तर आता आपण अ, चाललो आहोत आडिवरे, म्हणजेच अ, माझ्या साडूच्या घरी चाललो आहे, कारण की अ, माझ्या साडूची जी बायको आहे म्हणजे माझी मेवणी जी आहे ती तिकडे, तिला पण अ, एक बेबी झाला आहे, बाबू झाला आहे, तर ती गावी आली आहे मुंबईवरून. तर आप आम्ही सर्वजण तिथे जातो आहे ब बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की मा आमच्याबरोबर कोण कोण आहे. अ, हे बघा, यांना तुम्ही ओळखतच असाल, सुनील माळी हे भाऊजी आहेत माझे, आणि यांना पण ओळखत असाल, यांचं पण यूट्यूब चॅनल आहे प्रणाली प्रणाली माळी ब्लॉग म्हणून.
प्रणाली माळी.
अ, प्र तर हे बहीण आहेत माझ्या आणि माझ्याबरोबर आहे बघा प्रमोद, हा माझा मित्र आहे. हा माझ्याबरोबर मुंबईवरून इथे आलेला आणि आम्हा आता सर्वजण चाललो आहेत आडिवऱ्याला तिथून. तरी अ, भाऊजी किती किलोमीटर असेल इकडून आडिवरे?
इथून नऊ किलोमीटर कोतापूर फाटा आणि तिथून पाच पाच ते सात किलोमीटर, पाच पेक्षा जास्त आहे, मग एक पंधरा पंधरा ते वीस किलोमीटर आहे
हां, अच्छा. हां, म्हणजे आपल्या भूम आपल्या भूमधून, अच्छा, घरापासून घरा घरापासून किती बोलला?
घरापासून. हा, पण पंधरा ते वीस किलोमीटर.
पंधरा ते वीस किलोमीटर आडिवरे तिथे.
हो, आडिवरे.
तर मित्रांनो पंधरा ते वीस किलोमीटर आडिवरे आहे तिथे. तर आपण आता बघणार आहोत की आपल्याला मध्ये मध्ये कोणकोणते स्टॉप लागतात आणि कसं जा जायला भेटणार आहे ते. आता आपण आता कुठल्या रोड आहे, आपण कोतापूर खडकवली रोडला आहे ना?
हा, कटकवली
आता आपण कोतापूर ख खडकवली रोडला आहे तिकडे. आणि तिथे गेल्यावरती आपण हा महाकालीचं मंदिर देखील दाखवणार आहोत.
महाकालीचं मंदिर आहे.
बघूया जर आपल्याला आतमध्ये जायला भेटलं तर ठीक आहे, नाहीतर आपण बाहेरनंच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत तिकडून. तर चला बघूया आपण आता आपल्याला कोणकोणत्या रस्त्यामध्ये कोणकोणते सीन्स वगैरे आपल्याला कॅप्चर करता येत आहेत ते त्याच्यातून तुम्ही बघू शकता की इकडे बघा,
हे बघ आंबे लागले ते बघ. यावर्षी आंबा चांगला आहे,
इकडे बागा वगैरे हे केले आहेत आणि आंबे कुठे कुठे यायला आता सुरुवात झालेली आहे. आणि बहुतेक असं वाटतंय की त्यांच्यावरून की यावेळी आंबा येऊ शकतो, चांगला येऊ शकतो.
भरपूर आंबा आहे.
आणि यांच्या बागेचे ते व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही बघू शकता की त्याप्रमाणे तुम्हाला अंदाज येऊ शकतो की कसे आंबे लागले आहेत किंवा काय लागले आहेत ते. इकडे पण काजूची वगैरे झाडं आहेत बघा याच्यातून.
नाही पण इथे तुला दिसतंय ना या साईडला, तर आता हे मस्त एक आहे ना, आता गवत वगैरे कापून घेतलंय, पण काय काय ठिकाणी काय झालंय, गवत नाही कापल्यामुळे वन वे लागलेत आणि हा प्रमाण वाढलाय कोकणामध्ये.
हां अच्छा, बरोबर. हां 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 हां
ते आपण पुढे दाखवणार आहोत. पुढे तुम्हाला दाखवतो की बागा बाग म्हणजे मोठमोठ्या बागा कशा जळाल्यात.
हां. तर मित्रांनो, त्या दिवशीच असं झालं होतं की आम्ही ज्यावेळी गावी आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा जत्रा संपली त्याच वेळेला एक भाऊजींना फोन आला की त्यांच्या बागेच्या बाजूची जी बाग आहे तिकडे एक मोठा वनवा गेला. ते वनवे कशामुळे जातात की तुम्ही वेळच्या वेळी जर हे गवत जर कापलं नाहीत आणि त्या त्याच्या वेळच्या वेळी नियोजन जर केलं नाहीत तर तुमच्या बागेचं, सर्वात मोठ्या बागेचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
हे बघ, असं कापणं गरजेचं आहे.
अच्छा, हे बघा, हे असं गवत जे आहे असं कापून ठेवलेलं असतं बघा तिथून.
बघ, हे बघ, हे रान आहे गावठी, हे रान आहे रानटी, आणि गवत वगैरे कापून ठेवलेलं आहे.
हां, हे बघा, हे बॅग बॅग बाग बघा कशी साफ केली आहे बघा. या साईडला पण बघा, असं हे कापून ठेवलेलं गरजेचं आहे, कारण की वनवा जर गेला तर तुमचं सर्व बागेचं पूर्णच्या पूर्ण नुकसान होतात. सर्व आंब्याची झाडं, कलम, हे बघा तुम्ही बघू शकता की मोहर आलाय म्हणजे आंबा हा लवकरच येणार आहे.
हे बघ, मोर बघ, मोर बघ,
म्हणजे जर तुम्ही कोकणात येत असाल मे महिन्यात तर तुम्हाला शंभर टक्के आंबा हा खायला भेटणार आहे. गेल्या वेळी आंब्याचं प्रमाण कमी होतं, ह्यावेळी आंबा ठीकठाक दिसतोय.
आंबा जास्त आहे आणि क- काजूचं प्रमाण कमी आहे यावर्षी.
हे बघ, अशी बाग पाहिजे, अशी बाग पाहिजे,
हा, यावेळी बघा, हे बघा ह्या लोकांनी कसं साफ केलंय बघा.
हे बघ, आंबे झाले छोटे छोटे.
अशी बाग ठेवायची.
अशी बाग क्लीन राहिली पाहिजे आणि त्या त्याच्यामुळे कसं आपल्याला बागेमध्ये काम करायला आणि वावरायला पण बरं पडतं बघा तिथून.
हे बघ कसं आहे माहिती आहे ते गणित. आता ते ग-, गवत आहे ना, ते बघ, ते गवत, ते बघ तिथे दाखवतो.
हां हां हां
ते गवत जे आहे ना, ते गवत कापल्यामुळे काय होतं की उद्या वनवा लागला तर त्याची म्हणजे आग असते ती वर लागत नाही, ती जमिनीखाली जाते आणि मुळांना पण लागत नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर, खाली जमिनीपर्यंत जाते. हां,
तर त्यासाठी, कारण की जास्त मोठं गवत असेल तर जास्त वनवा वरपर्यंत गेला तर तुमचं झाडे गेलं, तुराई गेलं, सगळं गेलं.
बरोबर. हां. हम्म हम्म
मग त्यासाठी असं क्लीन ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. तर मित्रांनो बघू शकता की खूप हम्म
मी आंबा लागला नाही ना तरी सुद्धा तुम्हाला बाग नीट ठेवायची आहे, कारण की पुढच्या वर्षी तुम्हाला उत्पन्न येणार आहे.
हम्म हम्म बरोबर.
एक वर्ष आड करून आंबा उत्पन्न देतं, नाहीतर काय होणार, तुम्ही आता, अं, नाही कापलं आणि वनवा लागला, तेलही गेलं तुपही गेलं.
अच्छा. हम्म बरोबर.
मग त्यापेक्षा काळजी घेणं गरजेचं आहे.
इथून तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे बघा इथे
हे छोटे छोटे कैरे
हे बघ इथे कैऱ्या लागल्या,
कैरी कैऱ्या लागल्यात
याच्यातून,
हे बघ, हे बघ इथे कैऱ्या लागल्यात बघ,
बघ.
हा हे बघा इथे जे आहे ते छोटे छोटे कैऱ्या इथे लागायला सुरुवात झाली आहे.
हे बघ कैऱ्या लागल्या.
मोहर पण दिसतोय बाजूला तुम्हाला आणि छोट्या छोट्या कैऱ्या पण लागलेल्या आहेत बघा याच्यातून.
कैऱ्या म्हणजे हा आहे कलम आहे.
हा
कलम आहे, हापूस आंबा आहे फार छोटा.
हा खरंच.
हा हापूस आंबा आहे, कलम आहे याच्यातून.
हम्म.
आता ह्याच्यातून आपल्याला हापूस आंबा पुढे तयार होईल. तिथून रायवळी आंबे आपल्याला आता सध्या बघायला भेटले नाहीत, पण पुढे आपण दाखवू की आपण आपल्या पण बागेमध्ये जाऊ, तिथे तिकडचा पण बागेचा पण आढावा आपण घेणार आहोत की कोणकोणते आहेत ते.
हे बघ, हे झाड मेलं बघ, जाम, हे जांबीचं झाड मेलं,
हे बघा, हे बघा, हे असं जर असेल ना, कीड लागली तर बघा हे पूर्ण काजूचं झाड जे आहे ते पूर्ण असं मरून जातं बघा.
किडा लागला ना असं मरून जातं.
त्याच्यामुळे तुम्हाला जा आपल्या बागेची योग्य ती निगराणी करणं य- गरजेचं आहे, नाहीतर हे असं आपलं नुकसान होत राहणार.
आता आपण फिरायला चाललोय, पण थोड्या थोड्या गोष्टी असतात ना, म्हणजे महत्वाच्या, हे सांगणं गरजेचं आहे.
हां हम्म. बरोबर.
कारण की जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो तर या बारकाईने ज्याची जागा असेल तो बारकाईने तो काळजी घेऊ शकतो ना.
हम्म. बरोबर. आता आपण खडकवली या गावामध्ये पोचलेलो आहोत. हे बघा, हे खडकवली गाव आहे बघा. इथे पण आंब्याचं वगैरे झाड आहे. याच्यातनं एक थोडे एक दोन चार मिनिटाच्या अंतरापासून ते खडकवली गाव चालू होईल, पण त्या लोकांचे त्याच्यातनं काय म्हणता,
इकडचे रस्ते बघ, हे रस्ते बघ, हे जे रस्ते आहेत ना, हे रस्ते आता कुठेतरी डेव्हलप होत आहेत.
हा बरोबर,
याच्या अगोदर दहा पंधरा वर्षापूर्वी लाल रस्ते होते मातीचे, पण ते भारी होते.
लाल मातीचे रस्ते. हा हा
पण आता करणार काय, कालांतर जसा बदलत चाललाय, जसा विकास होतोय तसं आपल्याला विकासासाठी बघावं लागतं त्या दृष्टिकोनाने.
बरोबर. हो. हम्म हम्म हम्म
आता असे रस्ते असल्यामुळे गाडी वगैरे आपला मेंटेनन्स कमी होतो, पण रस्ते चांगले पाहिजे.
हम्म हम्म
आणि दरवर्षी आहे ना खड्डे पडत जातात, तेव्हाच्या तेव्हा बुजवले तर उत्तमच आहे.
हम्म हम्म
आणि कोकणामध्ये जो व्यक्ती गाडी चालवेल, बाईक किंवा फोर व्हीलर, तो कुठेही गाडी चालवू शकतो, कारण की वळणाचे रस्ते आहेत.
हम्म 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 बरोबर.
आणि असे रस्ते फक्त कोकणामध्ये आणि साऊथला बघायला मिळतात, बाकी महाराष्ट्रामध्ये कुठे क्वचित दहा टक्के कुठेतरी बघायला मिळत असेल, पण असे असे वळणाचे रस्ते फक्त मोस्टली महाराष्ट्रामध्ये कोकणामध्येच बघायला मिळतात.
हम्म हम्म हम्म. तर आता आता
तेव्हा नारळाची बाग वगैरे आहे.
आता हे खडकवली लागलंच ना?
हो, आता खडकवलीला
हा, हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे बघा एक नारळाची बाग वगैरे कशी मेंटेन केली आहे बघा त्याच्यातून. आणि हा पूर्ण खडकवली गाव आहे, हा पूर्ण खडकवली गाव आहे बघा. इथे कशा प्रकारे बागावर इकडे मेंटेन वगैरे केले आहेत बघा
एकदम मेंटेन करण्यासाठी माणसंच नाही उरले,
याच्यातून. काय म्हणताय?
मेंटेन करण्यासाठी माणसंच मिळत नाही असं झालंय. हे बघ, ही घरं बघ, ही घरं राहिली पाहिजे.
अच्छा, हे बघा, ही अशी जी जुनी घरं आहेत बघा, कौलारू जी घरं आहेत, ही अशी जुनी घरं आहेत. भले तुम्ही मातीच्या भिंती काढून तुम्ही चिऱ्याचं बांधकाम केलं आहे, पण वरती जी कौलं आहेत बघा, हे खाली बघा, खाली एकदम प्रोफेशनल घर बनवलं आहे आणि वरती कौलारू आहे. हे कौलं असणं गरजेचं आहे, कारण की जेणेकरून आहे ना गरमी कमी लागते तिथून. आपण जर मुंबईसारखे जर पत्रे जर टाकत गेलो याच्यातून तर त्याला बघा हे घर बनवलं, इथे पत्रे टाकले गेले आहेत, पण ह्याच्यामध्ये जे कौलाच्या घरामध्ये राहण्याची मजा आहे ती आपल्याला ह्या घरामध्ये राहायला भेटणार नाही.
हे बघ, हे तुला आता बघायला मिळणार नाही कुठे.
हा, हे बघा, हे जे जुने, हा हे जुने जी घरं होती बघा, हे लाकडाची खोप आहे बघा इकडे,
हे जे वाडे आहेत ना, वाडा वाडा
कोपरीनी.
आणि त्याच्यामध्ये लाकडं वगैरे ठेवले आहेत इथे. आणि हे बघा, हे बा बाजूला त्यांनी पडवी काढली आहे आणि पडवीला बघा हे पहिल्याचं पार्टिशन कसं आहे बघा, हे नारळाच्या झाडाचे हे प लाकडं तोडून झावळे आणि असे पन्हळ बनवून हे
धावणे असतात.
कोपरी कोपरी.
केलं आहे बघा. म्हणजे हे कुठेतरी लुप्त होणार आहे, हे पुढे आपल्याला बघायला नाही भेटणार आहे, पण अजून कुठे कुठेतरी लोकांनी हे जपून ठेवलं आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे कोकणामध्ये.
आता इथून आपल्याला क- कुठे लागणार आहे पुढे?
आता पुढे लागेल कोतापूर गाव.
पुणे कोतापूर.
हा,
अ, कोतापूर इथून किती किलोमीटर असेल तरी?
इथून एक सांगतरी दोन तीन तीन एक किलोमीटर असेल.
अच्छा, तीन एक किलोमीटर.
हो, तिथे पण चांगले गाव आहेत.
अच्छा,
हा, हे बघ, हे हे असं आहे बघ की हे असं जुनं
हे बघा, हे जुनं घर आहे आता. हे बहुतेक असं शाळा की काय आहे, शाळाच आहे बहुतेक, पण पडीक शाळा आहे वाटतं ती तिथून.
शाळा आहे वाटतं ही शाळा. हा, हे पण आता कोकणामध्ये ही शाळा आहे ना बंद होत चाललेल्या आहेत.
हां, हे बघा, ही नवीन शाळा इकडे ओपन केली आहे तिथून.
मराठी मीडियम सांगायचं एक महत्वाचं सांगतो मंडळी, कालच कालचीच गोष्ट, एका व्यक्तीने ना चांगलं सांगितलं होतं.
हम्म.
काल आम्ही पूर्ण रात्र म्हणजे बारा वाजेनंतर आपण होतो, फंक्शनला गेलेलो आपण चिखल्यामध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
तर तिथे आपले जे खोत म्हणून आहेत त्यांनी एक सांग चांगलं सांगितलं होतं की आपले जे कोकणातले मुलं आहेत तर काही मुलं जे आहेत ते आता इंग्लिश मिडियमला जातात.
हम्म. हम्म.
बघा, प्रगती पाहिजे, पण काय होतं आहे त्याच्यामुळे काय होतं की मराठी शाळा ज्या आहेत त्या बंद होत चालल्यात आणि गावाकडे मराठी मुलं जी आहेत ते लुप्त झाले तर मग ते खूप मोठं संकट येणार.
बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
कारण की आपल्या कोकणामध्ये एवढा पैसा नाही आहे की रोजचा तो चारशे रुपये रोज आहे, महिन्याचा हिशोब केला तर बारा हजार रुपये.
हम्म. हम्म. बारा हजार होतात.
पण बारा हजार रुपये की बारा हजार राहत नाही ना, कारण की आपल्याला खर्च पण भरपूर असतो, मेंटेनन्स पण असतो, कारण की जेवणाचा खर्च, शिक्षणाचा खर्च, औषधाचा खर्च, बरंच काही आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
कारण की आता कोकणी माणूसांना पहिल्यासारखा निरोगी राहिला नाही, रोगी झालेला आहे.
हम्म. हम्म.
कारण की आता मोबाईलचा पण खर्च वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. आणि आता अभ्यास जो झाला इंग्लिश मिडियमला जाऊन तो ऑनलाईन झालेला आहे, मराठी मीडियममध्ये पण झालेला आहे लॉकडाऊनपासून.
हम्म. हम्म.
पण हे कुठेतरी लुप हे काय करायचं आहे, हे बंद करून टाकायचं आहे आणि आपण पुन्हा जे पुस्तकामध्ये वाचायचो आणि पेनाने लिहायचो ते तसं होणं गरजेचं आहे.
हम्म.
नाहीतर पुढे भविष्यामध्ये मराठी शाळा बंद होत जाणार आणि सार्वजनिक आपलं काय म्हणतात प्रायव्हेट जे शाळा आहेत तर आपल्या कोकणी माणसाला, कोकणी माणूस जो शिकतोय दहावीपर्यंत तर तो दहावीपर्यंत काय तो मुलाला शाळेतच टाकणार नाही, कारण की उत्पन्न करणार काय आणि ते शाळेत टाकणार काय, हे मोठं संकट यायला सुरुवात झालेली आहे कोकणामध्ये.
हम्म. प्रायव्हेटिझम जास्त वाढणार. हां. हम्म. हम्म.
म्हणून सांगतोय मराठी शाळा वाचल्या पाहिजे आणि मुलांना जास्तीत जास्त मराठी शाळेमध्ये टाका. नंतर सेमी इंग्लिशपासून पुढे टाका ना तुम्ही, काय फरक नाही पडत.
हम्म.
नाही तर कॉलेजला गेल्यानंतर तुम्ही करू शकता. आता भविष्यामध्ये ह्या शाळा दिसतात बघा, बघा आज तर रविवार आहे, मुलं नाही आहेत इथे, हे बघा.
हम्म. हे बघा, शाळा इथे बंद आहेत त्याच्यात. आणि खूप चांगली माहिती दिली अशी भाऊजींनी. त्यांनी सांगण्याचा हा प्रयत्न केला आहे की ॲटलिस्ट तुमच्या कोकणातल्या ज्या शाळा आहेत त्या दहावीपर्यंत तरी तुम्ही मराठी मीडियमपर्यंत तुम्ही त्या फॉलो केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर जर तुम्हाला इंग्लिश मिडियम, इंग्लिश बघा काळाची गरज आहे आणि पुढे जाऊन आपल्याला इंग्लिश खूप इम्पॉर्टंट आहे हे आपण मान्य करतो, पण ते कसं आहे, एक दहावीपर्यंत आपल्याला मराठी शाळेमध्ये जाणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून पुढे जाऊन असं होऊ नये की आपल्याला मराठीच येत नाही आहे, आपली जी मातृभाषा आहे तीच आपण विसरलो आहोत आणि आपल्याला सर्व इंग्लिशमध्ये येत आहे, असं झालं नाही पाहिजे. त्यासाठीच आणि जर आपण या मराठी शाळांच्या संस्कृती आणि या मराठी शाळा जर आपण जपल्या नाहीत तर पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम होऊ शकतो या गोष्टीचा. मराठी शाळा सर्व बंद होतील आणि सर्व इंग्लिश मीडियम शाळा सर्व चालू होतील आणि त्यामुळे कसं होणार की जे जे करून आपल्या मराठी शाळा मराठी शाळा बंद झाल्यामुळे कसे इंग्लिश शाळा ज्या आहेत त्यांचे डोनेशन पण खूप जास्त असतात आणि त्या डोनेशन खूप जास्त असल्यामुळे मा भाऊजींनी जसं सांगितलं की इकडे तेवढा रोजगार मिळत नाही कोकणामध्ये आणि तेवढा रोजगार मिळत नसल्यामुळे ते आपल्याला त्या शाळेचं डोनेशन आणि जो खर्च आहे तो आपल्या ब- कोकणी माणसांना तो परवडणारासारखा नसेल.
हा काय म्हणतो नाही काय नाही, काटे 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 बाबू, ते काटे काय ना.
त्यामुळे कसं मराठी शाळा आपण जपल्या पाहिजेत
हे बघ, हे बघ सोन्याचा गेट हा कोकणातला. हे बघ हा, हे बघ हा,
तिथून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे गेट जे आहेत, हे कुंपण जे आहेत बघा, हे कशा प्रकारे कुंपण बनवतात बघा तिकडे. हे हा जो गेट आहे, आपण मुंबईला तुम्ही बघता कंपाऊंड बांधता, हे लोखंडाचे वगैरे कंपाऊंड असतात, सर्व असे कंपाऊंड बांधतात त्याच्यातून. पण हा जो आहे हा पूर्वीपासूनचा गे कुंपण बांधलेला आहे बघा. हाच कुंपण आहे, एवढे मजबूत कुंपण असतात की याच्यातून जनावरंसुद्धा जाताना विचार करतात, कारण की ते निवडुंग वगैरे आहेत बघा. आणि हे काका कुठलं हे का लावलंय तुम्ही?
करवंदीच आहे,
करवंदीची झाड.
करवंदीचं आहेत ना? हे बघा, हे करवंदीचा पाला वगैरे आहे,
काटे
काटे आहेत ते.
काटे आहेत ते करवंदीचे
काटे काटे.
ते निवडून आहे ते निवडून.
काटे आणि निवडुंग असं त्यांनी तो हा मुंबईला जाळ्या
मुंबईला जाळ्या लावतात ना.
हो, मुंबईला आहे.
लावतात, आपण ह्या प्रकारे लावतो. तर ते शिरा वगैरे लावून असे ते एकदम घट्ट बांधलेले असतात, जेणेकरून याच्यातून आहे म्हणजे
नैसर्गिक पद्धतीने.
हे आपल्याला नैसर्गिक, कोकणामध्ये नैसर्गिक आहे ना.
याच्यामध्ये हां हे सर्व नैसर्गिक आहे. याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट नसतं की तुम्हाला तार विकत आणा, पत्रा एव्हरीथिंग असं काही विकत आणा किंवा काय.
रशी वगैरे आपण धागा काढू शकतो.
हां, काय म्हणताय?
रशी वगैरे धागा वगैरे काढू शकतो आपण बाहेरून असं.
अच्छा, हां बघा, म्हणजे ते सांगतायत की याच्यातून आपण धागा वगैरे असा बाहेर काढू शकतो तिकडून.
हां
आणि खूप हे नैसर्गिक आहे बघा, हे सर्व करवंदाची जाळी वगैरे या प्रकारे त्यांनी हे बनवलेलं आहे त्याच्यातून.
हे हे लुप्त होत जाणार आहे भविष्यामध्ये.
हां, आणि पुढे कसं जसजसं आपलं विकास होणार आहे तसं तसं तर काही लोकांनी आता ह्या जो आपण ह्याला गडगा म्हणतो, हे गडगे असे प आता खूप कमी ठिकाणी बघायला मिळतात जुन्या दगडांचे.
हा, गड गड गड.
प्रत्येकजण असे चिऱ्यांचे हे करायला लागला आणि त्याच्यावर खांब उभे करून तारी वगैरेचे असे कंपाऊंड तयार करायला लागतात. पण हे असे आपल्याला पाहायला नाही मिळणार आहेत तिथून.
महत्वाचं म्हणजे काय माहिती आहे, हे मंडळी दिसतात ना, ही शेवटची पिढी आहे
हम्म. बरोबर.
हा, आम्ही हा
गावात काम करणारी.
हां,
आमच्या मुलं नाही करू शकत.
पुढे नाही बघ, ते ते स्वतः सांगतायत, ते स्वतः सांगतायत ही शेवटची पिढी आहे कोकणातली ही.
बरोबर. हां.
आणि आता जे काम करतायत ना, पुढे भविष्यामध्ये ना नेपाळी लोक किंवा भये लोक असतील काम करणारे, आपले मराठी माणूस
हम्म. बरोबर.
हा, मराठी माणूस.
नसणार.
हां, म्हणजे जागा आपल्या अस जागा जागा आपल्या असणार पण काम करणारे दुसरे असणार.
आळशी झालाय कोकणी माणूस, पण पैसा जाणार कुठे, बाहेर जाणार.
हां.
आणि हा जो पैसा आपला जो गावातला गावात राहत होता ना, तो हा लुप्त होत जाणार.
हम्म.
आणि ही खरी शंभर टक्के काय हजार टक्के ही शेवटची पिढी आहे.
हम्म.
भविष्यामध्ये ही माणसं पुन्हा आपल्याला बघायला मिळणार नाही, म्हणजे अशी काम करणार आहे गावातली.
बरोबर. तर तर मित्रांनो, तुम्हाला सांगतोय की तुमचे जर असे आई वडील वगैरे आजोबा वगैरे जे असतील याच्यातनं, तर हे कशा पद्धतीने बांधतायत हे ॲटलिस्ट त्यांचं एक नॉलेज घेऊन तुम्ही ठेवलात तर तुम्हाला भविष्यामध्ये एक जुनी संस्कृतीने जुने हे आपल्याला जपायला खूप छान पडेल त्या गोष्टीचं. पण जर तुम्ही जर त्यांच्याकडनं नाही केलं तर भविष्यामध्ये जर तुम्हाला जर कुंपण टाकायचं असेल तर तुम्हाला तारेबिरेशिवाय प पर्याय नसणार.
तिथे ठेव, तिथे ठेव.
आणि मग तुम्हाला तारेचं जर काढायचं असेल तर मग ते ते लाखो रुपये तुमचा खर्च येणार, त्याच्यासाठी दुसरी माणसं तुम्हाला बोलवायला लागणार.
लाखो रुपये खर्च. आणि एक सांगायचं म्हटलं ना, हे निसर्गाने कोकणाला भरभरून दिलेलं आहे, प्रत्येक कोकणी माणसाला दिलेलं आहे, पण हे काही मंडळींना घेता येत नाही आहे त्याचं.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्याचा वापर करून घेतला ना तर भविष्यामध्ये हे कोकण टिकून राहील आणि हे निसर्ग टिकून राहील. आणि हे जे गेट आहेत ना, जिथे फक्त दिवसाला यांचा रोज द्यावा लागतो चारशे रुपये, तोच फक्त पे करावा लागतो, नाही तर भविष्यामध्ये लाखो रुपये पण कमी पडतील.
हम्म. बरोबर, कारण हे सर्व नैसर्गिक आहे, इन्व्हेस्टमेंट वगैरे काहीच नाही आहे. जे निसर्गातून येत आहे तेच वापरून आपण त्या गोष्टी वापरण्यात येत आहेत इकडे हे करण्यासाठी. आणि आपल्याला जर कुंपण वगैरे लोखंडाचं टाकायचं जर असेल तर सर्व काही गोष्टी तुम्हाला विकत आणून या गोष्टी सर्व कराव्या लागत आहेत. तर कुठेतरी हे पुढे लुप्त होणार आहे. तर त्या ह्या सर्व गोष्टी आपल्याला जपल्या पाहिजेत, जेणेकरून कोकण हे कोकण दिसलं पाहिजे. जर मुंबई आणि कोकण हे एकत्र झालं तर त्याला काही हे करता राहणार नाही.
चला हो,
चला काका.
हेच दाखवायचं आपल्याला कोकणामध्ये की आज तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जनजागृती पण करू, आपलं फिरणं पण होईल आणि दुसरं म्हणजे देवस्थान पण बघू, सगळ्या गोष्टी एकामध्ये होऊ शकतं.
हम्म. हां. हम्म. बरोबर.